आगतम स्वागतम सुस्वागतम. आमचे दैवत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार व प्रदेशाध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार सुनील तटकरे साहेब यांचे ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या पुण्यनगरीत सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश उपाध्यक्ष तथा डीपीडीसीचे निमंत्रक सदस्य, सोलापूर महानगरपालिकेचे गटनेते किसन भाऊ जाधव. भव्य शिबिर, भव्य शिबिर, भव्य शिबिर. प्रभाग बावीस मध्ये महिला आरोग्य शिबिराचं आयोजन युपीसी सेंटर रामवाडी येथे करण्यात आलं आहे. सकाळी नऊ ते दुपारी पाच पर्यंत या शिबिराचा तमाम जनतेने लाभ घ्यावा असं आवाहन माजी गटनेते किसन भाऊ जाधव, नागेश अण्णा गायकवाड तथा युवा नेते चेतन गायकवाड यांनी केलं आहे. आयोजक इच्छा भगवंताची मित्र परिवार सोलापूर. रामवाडी येथे आयोजित इच्छा भगवंताची ग्रुप परिवारातर्फे आयोजित महाआरोग्य शिबिराचं उद्घाटन अजितदादा पवार यांनी केलं. या प्रसंगी रुपालीताई चाकणकर, दीपक आबा साळुंके, राजन पाटील, यशवंत माने यांच्यासह अनेक मान्यवर मंडळी व्यासपीठावर उपस्थित होते. प्रारंभी अजितदादा पवार यांचं आगमन होताच इच्छा भगवंताचे ग्रुप परिवारातर्फे अजितदादा पवार यांचं जल्लोषात जेसीबीच्या साहाय्याने फुलांची मुक्त उधळण करत आणि भला मोठा क्रेनद्वारे हार घालून त्यांचं स्वागत करण्यात आलं.
त्यानंतर दीप प्रज्वलन करण्यात आलं. यावेळी बोलताना किसन जाधव यांनी या कार्यक्रमामागचा उद्देश सांगितला.
त्याच पद्धतीनं सोलापूर महानगरपालिकेमध्ये जे या आशा वर्कर असतील, आशा सेविका असतील, या सातत्यानं लोकांचं सेवा करत असतात, त्यांच्या स्वतःच्या आरोग्याकडे ते दुर्लक्ष होत असतं, त्यांच्या कुटुंबावर त्याचा भार पडलं जातं. ते तसा विचार न करता आपल्या समाजाचा, महानगरपालिकेचा सातत्यानं विचार करत असतात. हे तुम्हा आम्हांचे नेते असं माझ्या आजीचं स्व-, सा-, जे ज्यांनी काळजी घेतलं असं, असं नेतृत्व आपल्याला आज या ठिकाणी लाभलेलं आहे. ज्या महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून सातत्यानं सेवा देण्याचा प्रयोग होतो, सातत्यानं लोकांची सेवा केली जाते, त्या लोकांचं काहीतरी देणं लागतं, त्यांचं देखील आरोग्याची काळजी घ्यावं या उदात्त हेतून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी या महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. त्याच पद्धतीनं माझ्या भागामध्ये रामवाडी असेल, लिंबेवाडी असेल, सेटलमेंट असेल, एक नंबर झोपडपट्टीचा भाग असेल, दोन नंबर झोपडपट्टीचा परिसर असेल, यतीमखाना परिसर असेल, दादा या भागामध्ये गोरगरीब आणि कष्टकरी हातावर मोलमजुरी करणारे लोक या भागामध्ये राहतात. या भागातले माझ्या माता भगिनींना काहीतरी देणं लागतं, त्यांचं काहीतरी उतराई करण्याचा प्रयत्न या छोट्याशा कार्यक्रमातून आपण करण्याचा प्रयत्न करतो. त्यांचं देखील आरो-, महाआरोग्य शिबिर या ठिकाणी होत आहे आणि त्यांना देखील आपल्या शुभ हस्ते प्राथमिक स्वरूपात काही माता भगिनींना आपण या ठिकाणी या शिबिराच्या नंतर, अ, साडी ही भेट देणार आहोत आणि आरोग्याची त्यांची तपासणी देखील करणार आहोत.
यावेळी सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त तसंच इतर अधिकारी पदाधिकारी उपस्थित होते. अजितदादा पवार यांनी या उपक्रमाचं कौतुक करताना किसन जाधव आणि नागेश गायकवाड आणि इच्छा भगवंताच्या ग्रुप परिवाराने हा जो उपक्रम राबविला आहे त्याचं कौतुक केलं. महिलांना साडी वाटप तसंच महिलांच्या आरोग्यविषयी समस्याचं त्यांनी हे महाशिबिर आयोजित केलं, त्याबद्दल त्यांना विशेष असं त्यांचं कौतुक केलं आहे.
राष्ट्रनिर्मितीही आजपर्यंत स्त्रियांनी फार मोलाचं योगदान दिलेलं आहे. त्याच्यामध्ये राजमाता जिजाऊंचा उल्लेख करता येईल, सावित्रीबाई फुल्यांचा उल्लेख करता येईल, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा उल्लेख करता येईल, महाराणा ताराबाई असतील किंवा इतर अनेक स्त्रिया स्त्री शक्तीचा आपल्याला उल्लेख करता येईल. यांच्यासारख्या सगळ्या महान स्त्री शक्तींनी त्याग आणि पराक्रमातूनच आपला महाराष्ट्र घडवला. कर्तृत्ववान स्त्री शक्तीची ती परंपरा माझ्या महाराष्ट्राच्या गावखेड्यापर्यंत तसंच शहरामध्ये देखील आज देखील चालू आहे. आणि महाराष्ट्राच्या गावखेड्यात राहून शेतात राबणाऱ्या आणि शहरात राहून नोकरी व्यवसाय करणाऱ्या अर्थार्जनाबरोबर देखील कुटुंबाची जबाबदारी सांभाळणाऱ्या, आपल्या कष्टातून त्यागातून राष्ट्रनिर्मितीत महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या समस्त माता भगिनींचं, आमच्या मुलींचं, महाराष्ट्राच्या आधुनिक स्त्री शक्तीला मी मनापासून त्या ठिकाणी धन्यवाद देतो. त्यांच्याबद्दल अतिशय मनापासून कृतज्ञता व्यक्त करतो. आज एक चांगल्या प्रकारचा कार्यक्रम किसन जाधव आणि नागेश गायकवाडनी घेतलेला आहे. आमचा भाषण झाल्यानंतर ह्या सगळ्या तपासण्या वगैरे चालणार आहेत. त्याच्यामध्ये ज्या ज्या नर्सेस, डॉक्टर्स आणि पॅरामेडिकल स्टाफनी सहभाग घेतला त्यांनाही मी मनापासून धन्यवाद देतो, कारण तुमच्या सगळ्यांच्या मदतीमुळेच हा एक चांगला कार्यक्रम आमच्या गोरगरिबांच्या करता घेता आलेला आहे. ही पण गोष्ट मला नाकारता येणार नाही. मला याची गोष्टीची जाणीव आहे. मी ज्या बारामती तालुक्याचं गेले बत्तीस वर्ष प्रतिनिधित्व करतो त्या भागातल्या अनेक तुमचे नातेवाईक हे बारामतीमध्ये राहत आहेत. आत्ता मला काही नर्सेस पण भेटल्या, त्या म्हणल्या दादा आम्ही बारामतीच्याच आहोत. एक जवळचं नातं आमचं या सगळ्यांशी आहे आणि त्यांना भेटल्यावर एक वेगळ्या प्रकारचं समाधान या बाबतीमध्ये आम्हाला बघायला मिळतं. या आजच्या आरोग्य शिबिरामुळे प्राथमिक टप्प्यातच तुम्हाला तुमच्या आजाराचं निदान कळणार आहे. त्याच्यामध्ये आम्ही अलीकडच्या काळामध्ये माता भगिनींच्या आरोग्यासाठी राज्य सरकारने विविध योजना ह्या देखील आखलेल्या आहेत आणि त्याच्यातून आमची माता गरोदर राहिल्यानंतर तिला कोणता आहार दिला गेला पाहिजे, तिला तिनं मूल जन्माला दिल्यानंतर त्या मुलाचं संगोपन कसं केलं पाहिजे, अशा खूप काही योजना ह्या राज्य सरकार तुमच्याकरता राबवतं. विम्याची देखील योजना तुमच्या सगळ्यांच्या करता आणलेली आहे. त्याच्यातून पण तुम्हाला चांगल्या दवाखान्यामध्ये मोफत उपचार करण्याच्या करता आपण त्या ठिकाणचा निर्णय घेतलेला आहे. त्याचबरोबर आज इथं असणाऱ्या सगळ्या महिलांना मला विनंती करायची की धकाधकीच्या जीवनामध्ये काम करत असताना कधी कोणता आजार होईल ते आपल्याला सांगता येत नाही. आजच मी सकाळी पेपरमध्ये वाचलं, एक कमी वयाची पांडे म्हणून एक ऍक्ट्रेस होती, परंतु तिला असाच गंभीर आजार झाला आणि फार कमी वयामध्ये ती आपल्या सगळ्यांना सोडून गेली. मला एकच तुम्हाला सांगायचं की तुम्ही पण काळजी घ्या, आम्ही सरकार म्हणून तुमची काळजी घेऊ, महानगरपालिका काळजी घेईल. आमचे किसनराव जाधव, नागेश, बाकीचे पण सहकारी त्या बाबतीमध्ये तुमच्याकरता अशा प्रकारचे कार्यक्रम राबवतील. आहार, विहार, आचार, विचार, उच्चार हा आपला सगळ्यांचा चांगला असला पाहिजे.
चुकीच्या जीवनशैलीमुळं आजाराचं वाढतं प्रमाण आपल्याला पाहायला मिळतं. माझी हात जोडून विनंती आहे, कुणी पण चुकीची ती मिसरी लावायची, कुठंतरी काहीतरी व्यसन लावून घ्यायचं, अशा प्रकारे कुटुंबाचंही नुकसान होतं आणि ज्या व्यक्तीला व्यसन लागतं त्याचंही आयुष्य उद्ध्वस्त होतं.
हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी चेतन गायकवाड तसंच इच्छा भगवंताचे ग्रुप परिवाराने परिश्रम घेतले.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.